आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आज गुरुला आपण सर्वांनी शरण गेलेलो आहोत. गुरुसारखं दैवत श्रेष्ठ कुठंच नाही आहे. भजन चालू करत असतानाच सांगितलं, मायबाप केवळ काशी तेने न जा तीर्थासी. जर आपल्याला तीर्थाला सुद्धा जायचं असेल तर मायबापाला सोबत घेऊन आपल्याला गेले पाहिजे. याचा अर्थ असा की पहिली पहिला जो गुरु असतो ती आपली माय माऊली असते आणि त्यानंतर आपला बाप असतो, ज्यानं उभी हयात कस्ता खाल्लेली असते आपल्या संगोपन करण्यासाठी, आपल्याला लहानाचं मोठं करण्यासाठी म्हणून ज्या बापानं आपली हयात घालवलेली असते. आणि ही अशी तीन मुलं, रवी, योगेश आणि सागर, अशी मुलं घडवली. आणि ती अशी मुलं घडवून जात असताना एक मन उरात एक स्वप्न बाळगून आज आपले शंकरदादा गेले. गेले तर गेले, पण ते खरंच ते पाहत असतील की माझ्या मुलांनी काहीतरी केलं आणि आज करता आहेत, त्याबद्दल त्यांना मुलांच्याबद्दल धन्यता वाटत असणार. खरंच पांडुरंगाची कृपा या मुलांच्यावरती आहे. दादांचा आशीर्वाद सदैव या मुलांच्या सोबत राहणार आहे. असाच कार्यक्रम प्रवर्षाला आपण हा गुरुपौर्णिमेचा आपण साजरा करावा. आणि खरंच कार्यक्रम ज्या वेळेला चालू झाला, आठ साडेआठ वाजता मी ज्या वेळेला इथं आलो होतो तेव्हा पाद्यपूजा ज्याला आपण म्हणतो ते फार महत्त्वाचं असतं. गुरुची सेवा खऱ्या अर्थानं कशा पद्धतीने करायची, मग ज्याचं मूर्तिमंत उदाहरण त्यांनी आज रेणके बंधू परिवाराने दाखवलं. आणि आज गीत गायन अर्थात गुरुची सेवा आपल्याला जे करायचे आहे ते अगदी मनोभावे भक्तिभावानं अगदी तन्मयतेनं तिघा बांधवांनी केलं. आणि सोबत आम्ही जे गावामध्ये असणारे भजनप्रेमी, भजनाचा थोडासा आस्वाद घेणारी माणसं, मी केम्पन्ना कांबळे, आणखी निवास खावट, आणि आज इचलकरंजी गावातच नव्हे तर ह्या टोटल इचल कोल्हापूर जिल्ह्याच्या परिसरामध्ये ज्यांचं भजनामध्ये ख्याती आहे, नाव आहे, जे आमच्यामध्ये वयोवृद्ध आहेत, पण आज बरीच या वयातली जे आमचे गुरुवारी आहेत आज आमच्या सोबत आहेत. आज या वयातली लोक कट्ट्यावरती बसून कुठंतरी गप्पा मारण्याचं काम करतात, पण आज या वयात सुद्धा ठाणेकर बुवा आमचे या वयात सुद्धा अठराशे सत्तावन्नच्या बंडातलं पाखरू असताना सुद्धा एकविसाव्या शतकातल्या अठरा वर्षाचं तगडं रांडगं पोरग आज आमच्या सोबत आहे. खरंच आज आम आमचं ऊर भरून आलेलं आहे. कारण जीवनामध्ये सुखदुःख नाही चुकले देवादिकांना, चुकणार सांगा कैसे या मानवाला. प्रत्येक माणसाला, प्रत्येकाला, मला तुला सर्वांना दुःखाचा पेरा आलेला आहे सुख येण्यासाठी. प्रत्येकाला सुख येणार असतं, पण बऱ्याच लोकांना दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना माझ्यासमोर बरेच अनुभव आहेत. आमचे बुवा मला अधिक बोलायचं नाही आहे, पण हे दुःखाचा डोंगर एवढा असताना सुद्धा त्यांनी सुखाची प्राप्ती कशी घ्यायची ते मूर्तिमंत जर उदाहरण कुठलं असेल तर आमचे बुवा. तर सुखासाठी जास्त काही करायला लागत नाही. सुख दुःख नाही चुकले देवाधिकांना, चुकणार सांगा कैसे या मानवाला. कारण आपण दुःखाच्या भवसागरामध्ये जर जन्म घेतलेलो असेल तर त्या दुःखाची सुखाची प्राप्ती मागायचीच का? सुख किती जवा एवढा आहे, दुःख पर्वता एवढा आहे. सुख मागायचं देवाकडे नाही, दुःख मागायचं. दुःख मागितल्याशिवाय भगवंताचं नामस्मरण, देवाचं नाव येत नाही. जाता जाता जर मला ठेच लागली, अगं आई ग देवा, एका क्षणात आपण म्हणतो. म्हणून दुःख देवाकडे मागायचं. दुःख मागितलं तर भगवंताचं नामस्मरण घडतं आणि सुख मागितलं तर बरंच काय वेगळं घडतं. आपल्या आपल्या ह्याच्यात राहतो, कशात तालामालात राहतो, पण नाही, भगवंताचं नामस्मरण केलं तरच आपल्याला खरं पुण्य फळ फळ प्राप्त होणार आहे. आणि या गुरुचरणी आज लीन होतो आणि आजचा हा कार्यक्रम, हा भजन संध्येचा कार्यक्रम आज संपला असं जाहीर करतो. याचा अर्थ पूर्ण विराम घेत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संत रामकृष्ण हरी गोविंद मुरारी, अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. माझ्या या तिन्ही वाघांना आई जगदंबा, माझा बाप्पा गणपती बाप्पा, माझा गजानन महाराज यांना सर्वांना सदैव आशीर्वाद देवत राहो आणि असंच महाराष्ट्रामध्ये अशीच घोडदौड जोरातच चालत राहो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि आजच्या कार्यक्रमाला पूर्ण विराम दिलो असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, आज की आनंद की जय.